मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य सरकारने आज विशेष अधिवेशन बोलवलं होतं. मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या 11व्या दिवशी हे विशेष अधिवेशन घेतलं गेलं. राज्य मागासवर्ग आयोगाने दिलेल्या अहवालाला मंजुरी देऊन त्यांच्या शिफारशीनुसार मराठा आरक्षणासंदर्भात महत्त्वाचा निर्णय सरकारकडून घेतला गेला. त्या निर्णयानुसार राज्यात मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात 10% आरक्षण देण्यात येणार आहे असं जाहीर केलं गेलं. पण मुळात हा निर्णय घेण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाने आपल्या अहवालात काय म्हटलं, ज्याचा आधार सरकारने घेतला आणि त्यानंतर विधेयकामध्ये सरकारने नेमकं काय म्हटलं ते जाणून घेऊया. सगळ्यात पहिले राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालात काय म्हटलंय ते जाणून घेऊया. राज्य मागासवर्गाच्या अहवालानुसार 84% मराठा समाज हा प्रगत उन्नत नाही. राज्यभरात 28% मराठा समाज आहे. सुमारे 52% आरक्षण असणाऱ्या मोठ्या संख्येतील जाती व गट आधीच राखीव प्रवर्गात आहेत. दारिद्र्य रेषेखाली असलेली पिवळी शिधापत्रिका असलेली मराठा कुटुंब 21.22% इतकी आहेत. दारिद्र्य रेषेखाली असलेल्या खुल्या प्रवर्गातील कुटुंब 18.9% इतकी आहेत असं सुद्धा या अहवालात म्हटलंय. मराठा कुटुंबाची टक्केवारी राज्याच्या सरासरीपेक्षा म्हणजे 17.4% अधिक असून आर्थिकदृष्ट्या मागासलेले असल्याचं दर्शवतं असं अहवालात म्हटलंय. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या आकडेवारीच्या टक्केवारीवरून असं दिसून येतं की अशा आत्महत्या केलेल्या व्यक्तींपैकी 94% व्यक्ती मराठा समाजातील आहे असंही या अहवालात म्हटलंय. शेतीतून मिळणारा परतावा कमी होणं, धारण जमिनीचे तुकडे होणं, शेतीशी संबंधित असलेली पारंपरिक प्रतिष्ठा गमावणं, युवकांच्या शैक्षणिक प्रशिक्षणाकडे लक्ष न देणं इत्यादी घटकांमधून मराठा समाजाची आर्थिक स्थिती ढासळत असल्याचं दिसून येतं असंही अहवालात म्हटलंय. पुढे असं म्हटलंय की असं आढळून आलंय की मराठा समाजाचा उन्नत व प्रगत गटात मोडत नसलेला वर्ग 84% इतका असून तो इंदिरा साहनी प्रकरणात निर्णय दिल्याप्रमाणे नोकऱ्यांमध्ये व शिक्षणामध्ये पर्याप्त आरक्षण देण्याच्या दृष्टीने विशेष संरक्षण मिळवण्यास पात्र आहे असं या अहवालातून स्पष्ट केलं गेलंय. म्हणजे मराठा समाजातला 84% वर्ग असा आहे जो प्रगत नाहीये, उन्नत नाहीये आणि त्यांना विशेष आरक्षण दिलं जाऊ शकतं अशी शिफारस या अहवालामध्ये राज्य मागासवर्ग आयोगाने केलेली आहे. आता यानंतर सरकारने विधेयकात नेमकं काय म्हटलंय, जे विधेयक पारित केलं गेलं आणि त्याला कायद्याचं स्वरूप देण्यासाठीची प्रक्रिया सुरू झाली आणि त्यातूनच आता मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे. तर या विधेयकात काय म्हटलंय? भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 30च्या खंड 1 मध्ये निर्दिष्ट केलेल्या अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांव्यतिरिक्त इतर शैक्षणिक संस्था तसंच खाजगी शैक्षणिक संस्था, मग त्या राज्याकडून अनुदान प्राप्त असो किंवा अनुदान प्राप्त नसो, यांमधील प्रवेशाचे एकूण जागांच्या 10% आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील पदांवरील सरळ सेवा भरतीचे एकूण नियुक्त्यांच्या 10% इतकं आरक्षण सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी स्वतंत्रपणे राखून ठेवण्यात येईल. म्हणजे शैक्षणिक संस्थेमध्ये 10% आरक्षण असेल आणि लोकसेवांमध्ये सुद्धा 10% आरक्षण दिलं जाईल असं या विधेयकामध्ये स्पष्टपणे म्हटलंय. मुद्दा दुसरा, या अधिनियमाखालील सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाच्या आरक्षणाच्या प्रयोजनासाठी उन्नत व प्रगत गटाचं तत्व लागू असेल आणि ज्या व्यक्ती उन्नत व प्रगत गटात मोडत नसतील अशा सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील व्यक्तींनाच केवळ या अधिनियमाखाली आरक्षण उपलब्ध असेल. यात त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की उन्नत व प्रगत जे नसतील त्यांनाच केवळ हे आरक्षण लागू असेल. पुढचा मुद्दा तिसरा, कुठल्या अनुच्छेदा अन्वये काय निर्णय घेतला गेलाय? मराठा समाजाला लोकसेवांमध्ये 10% आरक्षण आणि शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशांमध्ये 10% आरक्षण देण्याचं आवश्यक व इष्ट आहे. घ, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाच्या उन्नतीसाठी लोकसेवांमध्ये आणि भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 30च्या खंड 1 मध्ये निर्दिष्ट केलेल्या अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांव्यतिरिक्त इतर शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेशांकरिता आरक्षण देण्यासाठी कायद्याद्वारे विशेष तरतूद करणे इष्ट आहे. भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 342 क चे खंड 3 हे राज्याच्या प्रयोजनांसाठी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गाची यादी तयार करण्यासाठी आणि ती ठेवण्यासाठी कायदा करण्याचा अधिकार राज्याला प्रदान करते. राज्याला भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 15(4), 15(5), 16(4) या अन्वये शैक्षणिक संस्थांमध्ये लोकसेवांमध्ये अशा वर्गास आरक्षण देण्याकरता कायद्याद्वारे तरतूद करता येईल. म्हणून वरील वस्तुस्थिती विचारात घेता महाराष्ट्र राज्याच्या संबंधात मराठा समाजाला सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग म्हणून विनिर्दिष्ट करण्यासाठी आणि अशा सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाच्या उन्नतीसाठी त्यांना राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जागांच्या आरक्षणाकरिता आणि राज्याच्या नियंत्रणाखालील सेवा व पदे यांमधील नियुक्त्यांसाठी पदांच्या आरक्षणासाठी तत्संबंधी किंवा तदानुषंगिक बाबींकरिता नवीन कायदा अधिनियम करणं इष्ट आहे असं महाराष्ट्र शासनाला वाटतं. अत्यंत महत्त्वाचा हा पॅरेग्राफ आहे ज्याच्यामध्ये कुठल्या अनुच्छेदान्वये नेमकं काय म्हणतंय सरकार हे या विधेयकामध्ये मांडलं गेलेलं आहे ते दिसून येतं. खूप क्लिष्ट गोष्टी आहेत पण त्या सोप्या करून सांगण्याचा प्रयत्न निश्चितच केलाय. हा प्रयत्न तुम्हाला आवडला का? आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.